भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. अशी अवस्था आज शेतकऱ्यांची झालेली आहे. शेतीमध्ये एवढा पाऊस झाला की त्या शेतीचा चेहरा मोहराच बदलून गेला. शेताचं चोहोबाजूंनी नुकसान झालं. हे शेत आपलं आहे की दुसऱ्याचं आहे हे ओळखणं त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी कठीण होऊन बसलंय. हा जगाचा पोशिंदा आज आपल्या मदतीची त्या ठिकाणी वाट पाहतोय. हा पोशिंदा आज आपल्या त्या मदतीकडे प्रकर्षानं त्याचं लक्ष लागलंय. आपल्याला त्याला अन्नधान्य पुरवावं लागल, कारण त्याच्या घरातलं सगळंच वाहून गेलंय. त्याच्या घरामध्ये त्याच्या लेकरांची पुस्तकं, वह्या पुस्तकंसुद्धा वाहून गेलीत, कपडे लत्तेसुद्धा वाहून गेलेत, जनावरं वाहिलीत, त्याचं काहीच राहिलं नाही. जो आजवर आपल्याला पोसत आला, आज त्याला धीर देण्याची गरज आहे. माणूस म्हणून आपण सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहूयात. नमस्कार.